हे बघा, बघताय आपण लाईव्ह स्ट्रीम तर मी करू शकत नाही. जेव्हा शो जमेल तेव्हा नक्की करेन. समोरची मलाठ्याची खाडी बघू शकता आपण, जरा लांबून दिसणार नाही एवढी सुंदर अशी ही खाडी आहे. तिथे बरेच कोळंबी प्रकल्प चालतात. सुंदर वर्ण दिसणारे द्रोणागिरीचा परिसर आहे. शकता आपण इथे लाईटची व्यवस्था आहे, इथे जाते पण आहे. खरोखर आनंदाचा दिवस असेल तुमच्यासाठी. आलात कधीतरी. समोर वाडा आहे, ते सांगितलं असेल एखादा व्यक्ती तुम्हाला इथला राहण्याची व्यवस्था करू शकेल. बाहेर जरी झोपला तरी काय टेन्शन नाही सहसा.